ह्यामध्ये पहिली जी घटना घडली आहे त्यामध्ये लोणावळा ग्रामीण मध्ये विसापूर किल्ल्याच्या पायथ्याला जो एक पोलीस कर्मचारी बंदोबस्तासाठी नेमण्यात आला होता त्याच्याकडनं एका लहान पाच वर्षाच्या मुलीचा विनयभंगाचा प्रकार घडला होता त्याची माहिती मिळताच तात्काळ त्या कर्मचाऱ्याला ताब्यात घेण्यात आलं आणि त्याच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात आली त्याला अटक सुद्धा करण्यात आलं आहे आणि त्याचा तीस तारखेपर्यंत त्याचा पोलीस कस्टडी रिमांड घेण्यात आला आहे त्यासोबतच चोवीस तासाच्या आतमध्ये सदर कर्मचाऱ्याला आम्ही निलंबित केला आहे आणि पुढची खात्यांतर्गत कारवाई त्याच्यावर सुरू केलेली आहे दुसरी जी घटना घडली आहे ती खेड पोलीस स्टेशन अंतर्गत पंचवीस डिसेंबरला जी घटना घडली त्याच्यामध्ये दुपारच्या सुमारास दोन लहान मुली होत्या आठ आणि नऊ वर्षाच्या ह्या दोघी बहिणी आहेत आणि ह्यांच्यावर लैंगिक अत्याचार करून त्यांच्या पाण्याच्या ड्रम मध्ये बुडवून त्यांना मारण्यात आलं त्यामध्ये जो आरोपी आहे आम्हाला जेव्हा नऊ वाजताच्या सुमारास साडेआठच्या सुमारास याची माहिती मिळाली नऊ वाजून सहा मिनिटांनी आम्ही त्याच्यामध्ये किडनॅपिंगचा गुन्हा सुद्धा नोंदवला जवळपास पुढच्या पावणे तीन तासांमध्ये त्या डेड बॉडीज शोधल्या आणि त्याच्यानंतर पुढच्या तीन ते चार तासामध्ये आरोपी सुद्धा अटक केला म्हणजे पहा रात्री नऊ ला हा घटनाक्रम म्हणजे पोलीस ऍक्टिव्ह झाले आहेत आणि पहाटे चार वाजता तो आरोपी आमच्या ताब्यात होता त्या अनुषंगाने आरोपी अरेस्ट केलेला आहे आणि तो आता खेडच्या कोर्टामध्ये त्याला हजर करण्यात येत आहे त्यामध्ये जे काही सेक्शन्स आहेत पॉक्सोचे सेक्शन असतील चे सेक्शन असतील हे सगळे लावण्यात आले आहे आणि त्या आरोपीवर म्हणजे स्ट्रॉंग चार्जशीट जाईल ह्या अनुषंगाने पुणे ग्रामीण पोलीस दल हे पूर्ण तयारी करत आहे त्यांचे नातेवाईक जमले होते नाही मी पण तिथे गेलो होतो मी पण त्यांच्या नातेवाईकांशी बोललो ह्यामध्ये ज्या प्रकारची घटना घडली त्यामध्ये अशा प्रकारचा भावनिक त्यांचा उद्रेक होणं हे स्वाभाविकच आहे परंतु त्यांच्या ज्या ज्या मागण्या आहेत पोलीस प्रशासनातर्फे असतील आणि राज्य शासनाकडे असतील तेव्हा तिथे खेडचे प्रांत आणि तहसीलदार हे दोघेही हजर होते आणि त्या अनुषंगाने त्यांना जी काही मदत द्यायची आहे मग ती मनोधैर्य योजना असेल किंवा मुख्यमंत्री सहायता निधी असेल ह्या सगळ्याची मदत देण्याचं आश्वासन राज्य शासनाच्या वतीने त्यांना करण्यात आलं त्यासोबतच पोलीस प्रशासनातर्फे मी नातेवाईकांना आश्वस्त केलं की याच्यात कठोरातली कठोर शिक्षा त्या आरोपीला देण्यात येईल आणि ह्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची हैगाई करण्यात येणार नाही पोलीस प्रशासनाने त्यांचं काम अत्यंत शिताफीने केलेलं आहे आणि तीन ते चार तासामध्ये म्हणजे बॉडीज डिस्कवर झाल्यापासून चार तासाच्या आतमध्ये त्या तो आरोपी त्याच्या मुसक्या आवडल्या आहेत सो पोलीस प्रशासनाने जे जे करणं अपेक्षित होतं ते सगळं केलेलं आहे बंद आहे काय सध्याची कायदाची परिस्थिती आहे सगळ्या नाही तिथे सगळीकडे शांतता आहे काही लोकांनी तसा पुकार केला होता पण मी त्याची पण माहिती घेतो की त्याला कसा काय प्रतिसाद आहे परंतु त्या राजगुर नगरची कायद्यानी सुव्यवस्था आणि पुणे ग्रामीण जिल्ह्याची कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी आम्ही सर्वतोपरी प्रयत्न करतो त्याच्यामध्ये जे आहे आरोपी आजच नाही तर गेले आठ ते नऊ वर्ष त्या भागामध्ये राहत होता त्यापूर्वी तो चाकण आणि ह्या सगळ्या भागामध्ये होता आणि त्या आरोपीची मानसिक परिस्थिती लक्षात घेता त्याच्यामध्ये आम्ही अजून डिटेल्स त्याच्याकडनं घेऊ आणि गरज पडली तर परत ह्या सगळ्या गोष्टी मीडिया समोर मांडू शकता पश्चिम बंगालचा नाही तो इथे अनेक वर्षांपासून राहतो म्हणजे आता हे सगळं होऊन तो आमच्या ताब्यातून आता चोवीसच तास झाले आहेत आम्ही पहिले गुन्ह्याच्या अनुषंगाने त्याच्याकडे पूर्ण पडताळणी करतो आहे आणि ती पडताळणी झाल्यानंतर त्याचं म्हणजे डोमिसाईल कुठला आहे काय आहे तो इथे किती वर्षापासून आहे ते आणि अजून एक अपडेट आपण सर्वांना द्यायची आहे ती म्हणजे की ह्याच्यामध्ये जो आरोपी आम्ही खेड कोर्टामध्ये हजर केला आहे त्याची पाच दिवस पोलीस कस्टडी रिमांड ह्या संबंधित आरोपीची मिळाली आहे आणि एक जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत त्याची पी सी आम्हाला मिळेल ग्रामीण भागात अनेक ह्या अनुषंगाने आमचं जे अँटी टेररिस्ट ब्रांच आहे एटीबी ही रेग्युलरली आम्ही कारवाई करत असतो आपल्या सगळ्यांना माहिती आहे की रांजणगाव परिसरामध्ये सुद्धा काही बांगलादेशी नागरिक का आले होते आणि त्यांच्यावर एक मोठा ड्राईव्ह आम्ही घेतला त्यांच्यावर कारवाई केली गुन्हे नोंदवले आणि ते परत डिपोर्ट होऊन बांगलादेशला परत जातील ह्या अनुषंगानं सुद्धा मिनिस्ट्री ऑफ एक्सटर्नल अफेअर्स आणि यांच्यासोबत आमचं आम पत्रव्यवहार सुरू हे सगळं करत असताना हे रेग्युलरली आम्ही करतच असतो परत ह्या घटनेच्या बॅकग्राऊंडमध्ये परत ह्या सगळ्या गोष्टी इंटेन्सिफाय करण्याची आवश्यकता आहे की जे परराज्यातून जी लोक येतात बाहेरून लोक येतात त्यांची नोंदणी होणं अपेक्षित आहे निमित्ताने मी सगळ्यांना नागरिकांना आवाहन करू इच्छित की जी लोक आपल्याकडे भाडे करू ठेवतात कुठल्याही राज्यातला असो कोणी असो त्याच्याबद्दलची माहिती स्थानिक पोलीस स्टेशनला देणं आहे क्रमप्राप्त आहे तर आणि ह्या संदर्भाने पुणे ग्रामीण जिल्ह्यामध्ये एक ऍप्लिकेशन पण आहे सॉफ्टवेअर पण आहे म्हणजे तुम्हाला पोलीस स्टेशनला येण्याची पण आवश्यकता नाही राज्य शासनाचे पण वेबसाईट्स आहेत की जिथे तुम्ही ऑनलाईनच त्याची डेटा एंट्री करू शकता एवढं सगळं म्हणजे उपलब्ध असताना म्हणजे जे नागरिक आपले घर आपल्या आस्थापना भाड्याने दुसऱ्यांना देतात तर त्या सगळ्या याची माहिती शासनाला देणं अभिप्रेत आहे मी आपल्या निमित्ताने सगळ्यांना अपील करू इच्छितो की तसं होणं अपेक्षित आहे सगळ्यांनी तसं करावं ओके थँक्यू गरजा हिंदुस्थान चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल ऐकॉनवर प्रेस करा